बोरचे आणि बोर बी दाखवतो तुम्हाला. सोयाबीन भारी आले पण काय करा, शेंगाच लागणार ते हिरवे आहेत अजून. हो का आमची हे बोर दिसले का? लक्ष्मीचं मंदिर बोर. आणि हे स्टार्टरचं डबडं आहे आमचं, हे जरा नवीन आणून बसवलं, मी आता आणून दिलं आमच्या अण्णाला. गेल्या वेळेस ते खराब झालं होतं. झालं का बंद? झालं झालं. हे ऑटोमॅटिक आहे वाटतं, त्याच्यामुळेच बटन बंद होणार गेलं तरी. झालं बंद. आता ह्याला असंच करावं का, कसं करावं? हे काय टायमर आहे काय? आता त्याच्या बाहेर चालू झालं वाटतं. बंद करतो नसल्या साठी काय तर. बंद. हे स्टार्टरचं डबडं आमच्या. शेंगा खावं वाटलं पण का करावं, निभरल्याच नाही ते शेंगा. आता जावं कुठून ढिगारा सोयाबीन गुडघ्याला लिहून आले. उगा एक कडकून जातो. कसा हिरवागार. हो का मूग बे मूग, मुगाच्या शेंगा. शेंगा खाऊ वाटलाले पण निभराय नाहीत.
बायला ते मोबाईल धरावं का शेंगा खाऊ.